नमस्कार मित्रांनो, कुक विथ कवीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक मेथीचे लाडू. मेथीचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आता इथे मेथी बघता मेथी घेतली आहे. मेथी ही वजनी शंभर ग्राम आहे. शंभर ग्राम मेथी आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून हिला तुपामध्ये, थोड्याशा तुपामध्ये रात्रभर भिजत ठेवणार आहोत. सोबतच आपले साहित्य आहे गहू, बदाम, भिजवलेली मेथी, डिंक आणि हा अर्धा किलो गूळ. मी बनवत आहे तसं तसं मी तुम्हाला प्रमाण त्याचं सांगतच आहे. यात मी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये हा डिंक मी अर्धा वाटी डिंक घेतला आहे. अर्धा वाटी डिंकाला छान प्रकारे मी भाजून घेणार आहे. यात मी तुपाचा समावेश करत नाही आहे. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक ते दीड चमचा तुपाचा वापर करू शकता, पण बिना तुपाचेही हे डिंक छान प्रकारे भाजल्या जाते. अगदी कढई तापल्यावर अगदी मंद आचेवर आपल्याला हे करायचं आहे. अगदी पाच मिनिटात आपलं डिंक छान प्रकारे फुलून येणार. तुम्ही बघू शकता माझं डिंक छान प्रकारे फुलून आलेलं आहे. हे डिंक दुप्पट हो दुप्पट होतंच. आता आपण ह्याला साईडला काढून घेऊया. त्याचप्रमाणे आपण जे दोनशे ग्राम बदाम घेतले आहेत ते बदाम तुम्ही कमी जास्तही करू शकता. तुम्ही यात काजूचा कम समावेशही करू शकता, पण इथे फक्त मी बदाम वापरले आहेत. बदाम अगदी दोन मिनटं भांडून भाजून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये मी सर्वप्रथम दोन चमचे तूप घेतले आहे. त्या दोन चमचे तुपामध्ये आपण तीन वाटी गव्हाच्या पिठाचा समावेश करणार आहोत. तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि जे वजनी मी तुम्हाला सांगत आहे त्या वजनी अंदाजे दीड किलो आपले इथे मेथीचे लाडू तयार होणार आहेत. आता हे तुपाचं तुपात टाकलेलं गव्हाचं पीठ छान प्रकारे आपण भाजून घेणार आहोत. आपल्याला हे सर्व काम मंद आचेवरच करायचं आहे. आपल्याला अगदी तुपात गव्हाचं पीठ खाली लागून द्यायचं नाही आहे. जसं जसं आपल्याला तूप यात आवश्यकता वाटेल तसं आपल्याला टाकत जायचं आहे. तुपाचं प्रमाण इथे मी अजिबात तुम्हाला सांगितलं नाही आहे. हे सर्व तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला वापरायचं आहे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी हे सर्व छान प्रकारे एकजीव करून घेत आहे. हळूहळू आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये अजिबात गव्हाचं पीठ लागून द्यायचं नाही आहे. आपल्याला आपला हात कंटिन्यू चालू ठेवायचा आहे जेणेकरून आपलं गव्हाचं पीठ लागणार नाही. या प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपलं गव्हाचं पीठ भाजून झालं आहे. रंग बदलेल व छान प्रकारे सुवास येईल तेव्हा आपल्याला कळून जाईल की आपलं गव्हाचं पीठ भाजून झालं आहे. आता हे गव्हाचं पीठ माझ्या मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. ह्याला अगदी दोन मिनटं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सोबतच आपण हे थंड होईल तोपर्यंत आपल्याकडे जे आपण डिंक घेतलेलं आहे भाजून त्याला आपण मिक्सर करून घेणार आहोत. अगदी बारीक मिक्सर करून घ्यायचा आहे आणि हे मिक्सर करून घेतल्यावर आपण ह्याला बाजूला काढून ठेवणार आहोत. सोबतच मी जे बदाम घेतले होते तेही मी मिक्सर करून घेणार आहे. हे दोन्ही वस्तू मिक्सर करून आपण बाजूला करून ठेवणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी एकानंतर एक दोघांना मिक्सर केलेला आहे.
आता कढईमध्ये मी अगदी दोन चमचे दोन ते अडीच चमचे तूप घेत आहे आणि त्या तुपामध्ये मी वजनी अर्धा किलो गूळ घेतला आहे. हा गूळ माझ्याकडे अवेलेबल होता, तो काळा गूळ होता. तुम्ही नैसर्गिकरित्या असलेला गूळही वापरू शकता. गूळ हा मी थोडासा चाकूने कापून घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत. ह्याचा फायदा असा होतो की आपल्याला गूळ आपला लवकर मेल्ट होतो आणि आपल्याला वेळही जास्त लागत नाही. गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, आपल्याला त्याचा पाक वगैरे काही करायचा नाही आहे. तुम्ही बघू शकता अजून पण यात थोड्या गुठळ्या राहिलेल्या आहेत, जाड जाड असा गूळ राहिला आहे. त्याला असं छान प्रकारे मी मेल्ट करून घेते. हे सर्व काम बारीक आचेवरच राहील आपले. त्यानंतर आपण रात्रभर भिजत ठेवलेली मेथी घेतली आहे. मेथी रात्रभर भिजत ठेवल्याचे फायदे असे आहेत की मेथी कडू कमी लागते. आता जी मेथी आहे ती आपण यात ॲड करून घेऊया. तुम्ही बघू शकता ही रात्रभर भिजलेली मेथी मी यात टाकून घेतलेली आहे आणि याला आपण पुन्हा एकजीव करून घेऊया आणि अगदी दोनच मिनटं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून ह्याला हलवत दोन मिनटं अजून हलवायचं आहे, कारण की ते खाली लागू नये, कारण की आपली कढई अजून पण गरम आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी ह्याला असे मिक्स करून घेत आहे. आणि हे तूप तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जसं सुटलं आहे, हे आपण तूप आपल्या मेथीमध्येही टाकलेलं आहे, ते तूप ह्याला सुटलेलं आहे. आता हे झाल्यावर मी जे मिश्रण आहे ते आपल्या आपण परातीमध्ये जे आपलं मिश्रण ठेवलं आहे ते आपलं थ हलकंसं थंड झालं आहे. त्यात हे बदामचं जे मिश्रण आहे बारीक वाटून घेतलेलं ते मी यात टाकून घेते. सोबतच आपण जे मखानाचं मिश्रण घेतलं आहे, सोबतच सॉरी आपण जे सोबतच जे डिंकाचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते आपण यात टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे जो गूळ आणि आपल्या मेथीचा आपण पाक तयार करून घेतला आहे तोही आपण त्यात ॲड करून घेणार आहोत. हे सर्व काम आपण हळूहळू करून घ्यायचं आहे, कारण की सर्व मिश्रण अजून पण गरमच आहे. आता हे झाल्यावर आपण ह्या सर्वांना एकजीव करून घेणार आहोत. हळूहळू हाताने आपण ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मेथीचे लाडूचे बरेच फायदे आहेत, त्यातले काही फायदे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला माहीत असणारे फायदे. तसं ते एक फायदा मी सांगते, मेथी ही आपल्या शरीराला अत्यंत गुणकारी आहे. आता तुम्ही बघू शकता हे आपलं मिश्रण अशा प्रकारे मी एकजीव करून घेतलं आहे आणि अगदी दोन मिनटासाठी तसेच सोडून देते.
अगदी दोन मिनिटानंतर मी एक लाडू वळून बघते. तुम्ही व्हिडिओत बघू शकता मी अशा प्रकारे लाडू वळून तुम्हाला दाखवते. तुम्हाला जेवढा मोठ्या आकाराचा लाडू हवा आहे तेवढा मोठा मोठ्या आकाराचा लाडू तुम्ही इथे करू शकता. आता अशाच प्रकारे मी सर्व मिश्रणाचे लाडू करून हे एका ताटात जमवून ठेवते. आता माझे दोन लाडू तयार झाले आहेत. आता माझे सर्व लाडू बांधून तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपले पौष्टिक मेथीचे लाडू घरच्या घरी तयार झाले आहेत. तुम्हीही करा आणि नक्की पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही कोणत्या प्रकारे मेथीचे लाडू तयार करता, तुम्ही त्यात अजून कोणते ॲडिशनल ड्रायफ्रूट यूज करता हे मला कळवा. व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.